सांगायचं असं आहे की आत्ता 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपकडनं राम मंदिराचा मुद्दा हा अग्रस्थानी असणार आहे, जो निवडणुकीचा मुद्दा आहे. ही बाब काही आज लपून राहिलेली नाही. राममय ही निवडणूक करण्याचा प्रयत्न खुद्द मोदींचा त्यांच्या भाषणातनं दिसला. गोविंदगिरी महाराज यांनी जे भाषण केलेलं आहे तिथं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि नरेंद्र मोदी यांची तुलना केली. तिथे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज एक प्रसंगी असं म्हणाले की मी संन्यास घेतो, नाहक वाद उकरून काढला. किंवा कविभूषण याचं जे चरित्र आहे, कविभूषण हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 3 वर्ष रायगडावरती आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये होता आणि जेव्हा तो परत गेला तेव्हा त्यांनी शिवचरित्र लिहिलं आणि त्यामध्ये अनेक इतिहास तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की सांगोवांगी गोष्टी खूप आहेत आणि एकतर्फी छत्रपती शिवाजी महाराजांना मुस्लिम द्वेष्टे ठरवलेलं आहे की ती बाब तशी नव्हती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे असताना ते हिंदुत्ववादी राजे कसे हे कविभूषणनी त्याच्या चरित्रामध्ये लिहिलं आणि तीच गाईड भाजप प्रचारामध्ये किंवा भाजपच्या अनेक नेत्यांची भाषणं जी वादग्रस्त ठरली महाराष्ट्रामध्ये, अगदी राजनाथ सिंगांपासून तर अनेकांची, ती सगळी भाषणं किंवा त्यातले उतारे हे या कविभूषणच्या शिवचरित्रातले आहेत आणि ज्याला मान्यता नाही आहे महाराष्ट्रामध्ये. पण आता आज गोविंदगिरी महाराजांनी सुद्धा जो दाखला दिलेला आहे तो इतिहास तज्ज्ञांकडनं तपासून घ्यावा लागेल. मग राम मंदिराच्या उद्घाटनाच्या प्रसंगी गोविंदगिरी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय का काढला? महाराष्ट्राची बातमी तिथेच आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि या 48 जागांचं जे प्रोजेक्शन वेगवेगळ्या सर्वेंमध्ये ओपिनियन पोलमधून येत आहे, अगदी इंटरनल सर्वे भाजप पक्षाचे जे येत आहेत त्यात NDA डेफिसिटमध्ये जात आहे. म्हणजेच महायुतीच्या जागा ह्या महाविकास आघाडीपेक्षा कमी दाखवल्या जात आहेत. नुसत्याच कमी नाही तर बरंच डेफिसिट आहे. मग ते भरून काढण्यासाठी उत्तरेकडच्या राज्यांमध्ये भरघोस यश मिळवण्यासाठी राम मंदिर कामात येईल. पण मग महाराष्ट्रामध्ये जिथं परिस्थिती ही महायुतीच्या विरोधात दिसते आहे, ग्राउंड रियालिटी is different दिसते आहे, मनोज जरांगे पाटलांसारखा एक वादळ मुंबईच्या दिशेने येत आहे ज्यामध्ये राम मंदिर इफेक्ट हा खूप कमी होऊ शकतो, राज्यातलं जे महायुतीचं सरकार आहे त्याला हादरा बसतो आहे. अशा वेळी हा जो मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा गोविंदगिरी महाराजांनी काढलाय तो राजकीय का नाही? नक्कीच हा मुद्दा वादग्रस्त आहे, तो एक वाद आहे आणि त्यावरती इथून पुढे पुन्हा वाद खेळला जाईल. जाणीवपूर्वक काढला गेला असेल हेही म्हणण्याला वाव आहे. महाराष्ट्रातल्या ज्या 48 जागा आहेत त्यामध्ये प्रमुख अडसर भाजपला आज कोण असेल तर उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरे, जसं मी सुरुवातीला सांगितलं आणि सुरुवातीला पार्श्वभूमी मुद्दामून मी लांबवली ती यासाठी की बाबरी मशीद पडल्यानंतर आज राम मंदिर तिथं उभारलं गेलेलं आहे आणि तिथे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका ही मोलाची राहिलेली आहे. त्यांच्या चिरंजीवाला, त्यांच्या वारसदार मुलाला आज अयोध्येच्या उद्घाटनाच्या निमित्तानं निमंत्रण नव्हतं. ही जी बाब आहे ही महाराष्ट्रातल्या मराठी जनतेनं हेरली आहे आणि ती बाब आणखीन बिंबवण्यासाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे हे आज नाशिकमधल्या काळाराम मंदिरात रामदर्शन आता थोड्या वेळानंतर घेत आहेत. तसंच रामकुंडावरती गोदावरीच्या तीरावरती ते महाआरती करतायत. उद्या 23 जानेवारी आहे, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्तानं नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेचं महाअधिवेशन आहे 10 ते 3 आणि त्यानंतर संध्याकाळी अनंत कान्हेरे मैदानावरती नाशिकमध्येच भव्य जाहीर सभा उद्धव ठाकरेंची होते आहे. त्याचवेळी जे कारसेवक शिवसैनिक होते, जे 6 डिसेंबर 1992ला बाबरी मशीद पडली तेव्हा तिथे होते, अशा निवडक शिवसैनिकांचा जाहीर सत्कार सुद्धा उद्या उद्धव ठाकरे करतात. एक प्रकारे राम मंदिरामध्ये आम्ही पण होतो, त्या लढ्यामध्ये सुद्धा होतो, कारसेवकांमध्ये आमचे सुद्धा शिवसैनिक होते, हिंदुत्वासाठी आम्ही सुद्धा झटलो आहोत, आम्ही पण हिंदुत्व सोडलेलं नाही. आणि जसं आदित्य ठाकरेंचं विधान आलंय कालचं की आमचं हिंदुत्व कसं आहे, मनात राम हाताला काम, तर तशा पद्धतीनं आमचं व्यवहार्य हिंदुत्व आहे. भाजपची केवळ एकट्याची हिंदुत्वावरती मक्तेदारी नाही, हे सांगण्याचाच प्रयत्न उद्या उद्धव ठाकरे त्यांच्या भाषणातनं करतायत. म्हणजे जसं तू म्हणालास की आजचा दिवस खूप खास आहे, राजकीयदृष्ट्या तर प्रचंड खास आहे, पण इथून पुढं 3 महिन्याच्या अंतरात ज्या लोकसभा निवडणुका होत आहेत त्या निमित्तानं आजचा दिवस हा एक प्रकारचा स्थित्यंतराचा दिवस आहे. आज मोदींच्या भाजपनी, मोदींनी स्वतः राजकीय प्रचाराचा नारळ फोडलेला आहे, रणशिंग फुंकलेलं आहे निवडणुकीचं, आणि इथून पुढे रामाच्या किंवा राम मंदिराच्या मुद्द्यावरती विरोधकांना उघडं पाडायचं की हे श्रद्धाळू नाही आहेत, यांना हिंदूंची फिकीर नाही आहे, यांना हिंदूंचं श्रद्धास्थान कळत नाही आहे, असं म्हणत त्यांना टोमणे देत आरोप करत पुढे प्रचार न्यायचा, राम मंदिराचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरीकडे विरोधक त्या ट्रॅपमध्ये ऑलरेडी अडकलेत.